टाचेवर यायचं आहे, डावा पाय किंचित वाकवायचा आहे आणि पुढे वाकायचं आहे. परत पायाच्या पाठीमागून येणारा हा कंप्लीट फेशियात किंवा नेटवर्क स्टिम्युलेशन या ठिकाणी होत आहे. शक्य होईल तेवढं धरून ठेवा. पाच श्वासोच्छ्वास आणि परत वरती यायचे, पाय जमिनीकडे. आता मागचा टाच उचलायची आहे आणि ही आवर्तनं आपण पाच वेळेला करूया. खूप छान दोलायमान डायनॅमिक हा योगा आहे आणि त्याचे शरीराला आपले छोटे छोटे जे जॉईंट्स आहेत, पायाचे गुडघा, खुबा, याला ताजं रक्तसंचरण होतं, ताजं वंगण मिळतं, शरीरामध्ये आनंददायक लहर निर्माण होते. आणि आता परत आपण डाव्या बाजूने हे करूया. तीच कृती, उजवा पाय किंचित गुडघ्यात वाकवायचा आहे, डायगोनल पाय ठेवा समोर आणि अशा रीतीने पाठीचा कणा समोर आणि सरळ.